ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. लोकसभेच्या निकालापूर्वीच आमदार प्रणिती शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. देशातील लोकसभेचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. त्याआधीच काँग्रेसच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार प्रणिती शिंदे.
सगळे सर्वे बघितल्यावर आणि BJPचे पण सर्वे, त्यांना पण कळून चुकलं आहे की त्यांच्या बाजूनी जनमत नाही आहे. आज तुम्ही बघताय की पंतप्रधानांची भाषणं पण एवढ्या खालच्या पातळीची आहेत आणि ते काहीही बोलत सुटले. ह्याच्यावरून कळतं की त्यांना पण आता अंदाज आला आहे की त्यांच्या बाजूनी ते जनमत राहणार नाही आहे. त्यांनी फक्त एका गोष्टीवर भर दिला मागच्या एक महिन्यात आपण बघितलं, ते म्हणजे ध्रुवीकरण, पोलरायझेशनवर त्यांनी खूप भर दिला आणि एक ते त्याच्यावरच अवलंबून राहिले की त्यामुळे मतदान त्यांच्या बाजूनी वळेल. पण आता लोक वैतागलेत, लोक थकलेत, लोकांना काम बघायचं आहे. आपण सोलापुरात स्वयं बघतोय की शेतकरी त्रस्त आहे, सर्वसामान्य माणूस त्रस्त आहे आणि हे पोलरायझेशन असू देत तेव्हा त्यांची जातीयवादीवर धर्मांतर करण्या, धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याची भाषणं असू देत, लोक वैतागलेत. लोकांना कळून चुकलंय की आता बदल हा होणं गरजेचं आहे आणि काम लोकांना दिसणं गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने तुम्ही आता बघाल की येणाऱ्या 4 तारखेला जर म्हणजे आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मतदारसंघात 24 तासामध्ये मतदान वाढलंय आणि त्याची दखल आता ECनी आमचं प्रेशर, काँग्रेस पक्षाचं आणि इंडिया अलायन्सचं प्रेशर असल्यामुळे त्याची दखल पण घेतली आहे. 17Cचा फॉर्मचं दखल पण घेतलं आहे, ठिकठिकाणी आपण ट्रेनिंग पण देतोय. तर मला असं वाटतं आता त्यांचा एकच कदाचित तो शेवटचा हे असेल EVMबद्दल काही. आणि हे नाही, सर्वसामान्य लोक आम्हाला फोन करून सांगतायत. मला मागच्या 20 दिवसात लोक फोन करतात की ताई आम्ही मतदान केलंय पण फक्त EVMकडे लक्ष द्या. तर आज सगळेजण आम्ही त्याबद्दल सतर्क आहोत, सगळीकडे पूर्ण देशभरात आपण सतर्क आहोत, लोकांनी पण सतर्क राहावं. आणि एक कदाचित तेच त्यांच्याकडे आता शेवटचा पर्याय राहिला आहे, कारण का ह्यांच्या पलीकडे आपण काही म्हणजे कामाला सोडून देशाचं विटंबना करणारा जर त्यांची मानसिकता असेल तर ते काहीही करू शकतात सत्तेसाठी आणि हे आपल्याला दिसून आलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात थेट सामना झाला. त्यामुळे यंदाच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेले असतानाच काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी निकालासंदर्भात मोठे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.